नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं एका नवीन विषयासह हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, काल दिवसभरामध्ये जवळजवळ दोनशे शहाऐंशी जी आर निर्गमित करण्यात आले. त्यातील एक जी आर जो आहे तो महाराष्ट्रातील जे दूध उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्या दूध उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासा देणारा असा काल पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला इथं झाला. तो जो निर्णय आहे किंवा तो जो जी आर आहे तो काय सांगतो याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, इथं हा जो जी आर आहे हा जी आर तुमच्या समोर आहे. राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर रुपये पाच अनुदान देण्याबाबत अशा आशयाचा हा मित्रांनो शासन निर्णय आहे. याच्यामध्ये मित्रांनो असं सांगितलेलं आहे की राज्यातील सहकारी दूध संघ आणि खाजगी दूध प्रकल्प यांना दूध पुरवठा करणारे जे दूध उत्पादक शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना प्रति लिटर रुपये पाच इतका अनुदान देण्याचा निर्णय संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक पाच एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाद्वारे घेण्यात आलेला आहे. आणि हा जो निर्णय आहे हा निर्णय मित्रांनो या ठिकाणी सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्प यांना जे दूध उत्पादक शेतकरी दूध पुरवठा करतात त्या दुधाचं जे फॅट आहे ते तीन पॉईंट पाच असलं पाहिजे आणि आठ पॉईंट पाच एस एन एफ असला पाहिजे आणि याच गुण प्रतिकरिता किमान रुपये पंचवीस प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक खात्यावर ऑनलाईन पद्धतीनं देणं बंधनकारक राहणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना शासनामार्फत पाच रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग करण्यात यावेत अशा आशयाचा मित्रांनो हा जी आर आहे. म्हणजेच मित्रांनो, जे पाच रुपयाचं प्रति लिटर जे अनुदान होतं एक लिटर दुधाला मिळणार, बऱ्याच दिवसापासून मित्रांनो याची चर्चा होती, परंतु आज हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय इथं आपल्याला झालेला दिसून येतोय. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.